तर मित्रांनो, आपण खूप वेळा असे पाहिले असेल की मित्रांनो, क्रिकेटच्या सीरीज ड्रॉ होतात, म्हणजेच मित्रांनो, ह्या सीरीज ड्रॉ होतात. तर मित्रांनो, ह्या सीरीज ड्रॉ झाल्यानंतर सगळ्यांना हाच प्रश्न पडतो की मित्रांनो, ही जी ट्रॉफी आहे तर मित्रांनो, ती ट्रॉफी कोणाला भेटते? तर मित्रांनो, चला मी ते तुम्हाला सांगणार आहे. चला व्हिडिओला करू सुरुवात. तर हे दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, सगळ्यांना हाच प्रश्न पडला आहे की सीरीज ड्रॉ झाल्यानंतर मित्रांनो, ती ट्रॉफी कोणाला भेटते? तर मित्रांनो, यामध्ये दोन कंडिशन असतात. हो मित्रांनो, जर मित्रांनो आपण जर पहिली कंडिशन पाहिली तर मित्रांनो, म्हणजे ही ट्रॉफी ही घरच्या टीमला दिली जाते, म्हणजे ज्या देशात आपण मॅच खेळत आहोत त्या देशाच्या टीमला ती ट्रॉफी दिली जाते. त्या म्हणजेच मित्रांनो, समजा मित्रांनो, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका ही सीरीज ड्रॉ झाली व भारत साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन ही सिरीज खेळत आहे, तर मित्रांनो, ती ट्रॉफी साऊथ आफ्रिकेला भेटते. व यामध्ये दुसरी कंडिशन ही आहे की ICC जी मेन ट्रॉफी आहे ती ICC स्वतःकडे ठेवते व मित्रांनो, तसेच त्याच प्रकारच्या डुप्लिकेट दोन ट्रॉफ्या करते व मित्रांनो, त्या ट्रॉफ्या दोन्ही टीमला देते. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की सीरीज ड्रॉ झाल्यानंतर कोणत्या टीमला ट्रॉफी भेटते. तर मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडत व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल नवीन असेल चॅनल आता सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. आणि असे क्रिकेटचे मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले तो पाहत राहा. Bye bye.